नमस्कार विद्यार्थी मित्र हो, होम फूड अँड मी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी 10 ओळींचं अतिशय सुंदर असं भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सार्था आहे. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण सर्वजण येथे जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. 14 एप्रिल हा दिवस संपूर्ण भारतासाठी एक प्रेरणादायी दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आणि आईचे नाव भीमाबाई होते. दलित समाजाला त्यांचे हक्क मिळवून देण्यात बाबासाहेबांचा मोलाचा वाटा होता. त्यांनी 14 ऑक्टोबर 1956मध्ये बौद्ध धर्म स्वीकारला. 6 डिसेंबर 1956मध्ये त्यांचे महापरिनिर्वाण झाले. भारत सरकारने त्यांना मरणोत्तर भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केले. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, जर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरील अतिशय सुंदर असं फक्त 10 ओळींचं भाषण आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.